नमस्कार. गेले काही दिवस आपण आपल्या आयुष्यातल्या काही महत्त्वाच्या गोष्टींवर बोलतोय. मागच्या वेळी आपण आपल्या आयुष्यातल्या का विषयी बोललो, आज बोलूयात थोडंसं आपल्या आयुष्यातल्या कशाला विषयी. आपल्या आयुष्यातला कशाला, कशाला पाहिजे आपल्या आयुष्यातला कशाला? ऐका. दोन मित्र असतात, दोघेही सारख्याच वयाचे, सारख्याच परिस्थितीतून आलेले, नोकरीचीही सारखीच गरज असणारे. अर्थात ही आपली गोष्ट आहे, म्हणजे दोन मित्र एकच नोकरी हे ओघाने आलंच. तर ते दोघेही नोकरीच्या शोधामध्ये एके ठिकाणी जातात. आता मालकालाही प्रश्न पडतो की यांना नोकरी द्यायची नक्की कोणाला? तर मालक थोडा वेळ विचार करतो आणि म्हणतो की तुम्ही दोघे एक काम करा, तुम्ही दोघंजण थोडासा फेरफटका मारून या एक अर्धा तास कंपनीमध्ये, तोपर्यंत मला नोकरी कोणाला द्यायची याचाही विचार करायला वेळ मिळेल. ते दोघेही निघतात. एक मित्र विचार करतो की चला निदान एक बरं झालं की बाहेरच्या ह्या रखरखीत उन्हामध्ये फिरत बसण्यापेक्षा आतमध्ये सावलीत पंख्याच्या हवेखाली छान आपल्याला अर्धा तास वेळ घालवता येईल. नोकरीचं काय आहे, शेवटी ज्याला द्यायची आहे त्याला मालक नोकरी देणारच आहे, मिळाली तर नशीब, नाहीतर ठीकच आहे. दुसरा मित्र मात्र विचार करतो की बाहेर इतकी सगळी झाडी आहे, बसायला जागा आहे, तरी सुद्धा मालकाने आपल्याला कंपनीत फेरफटका मारून या असं कशाला बरं सांगितलं असेल. आणि मग ते जातात, दोघेही कंपनी बघतात आणि अर्ध्या तासाने परत येतात. अर्ध्या तासाने परत आल्यानंतर मालक विचारतो, काय मग बघितली का कंपनी, काय पाहिलं कंपनीमध्ये? पहिला मित्राने काही फारसा विचार केलेला नसतो आणि मग तो काहीतरी जुजबी उत्तर द्यायचं म्हणून बोलतो, अहो नाही, तुमची कंपनी खूप छान आहे, तुम्ही खूप मेहनत घेतली आहे वगैरे वगैरे वगैरे. दुसरा जेव्हा बोलतो तेव्हा तो म्हणतो की सर, तुमच्या कंपनीमध्ये सध्याच्या घडीला पंचवीस मशीन्स आहेत, त्यातल्या सहा मशीन्स खूप साऱ्या जुन्या झालेल्या आहेत आणि सध्या तुमच्या कंपनीतला कामाचा व्याप पाहता जर ह्या सहा मशीन्स तुम्ही बदलल्यात तर कामाचा वेग आणि क्वालिटी अजून चांगली होईल असं कामगारांचं मत आहे. आणि तो आणखीन काही गोष्टी सांगतो. अर्थात हे ऐकल्यानंतर नोकरी कोणाला मिळाली हे वेगळं सांगणं नकोच. मग हा आपल्या आयुष्यातला कशाला इतका महत्वाचा का असतो बरं?
परवा दिवशी लंच ब्रेकमध्ये सगळ्या मैत्रिणी गप्पा मारत बसलो होतो. हल्ली ना घरच्यांना वेळच मिळेनासा झालाय. कामाचा इतका लोड झालाय की विचारू नका. खरं सांगू का, दिवसातले अठ्ठेचाळीस तास केले ना तरी सुद्धा कमीच पडतील आणि जीव अगदी मेटाकुटीला आलाय. अशी आमच्या सगळ्यांची बडबड बडबड चालूच होती. पण माझ्या डोक्यामध्ये वेगळंच काहीतरी चालू झालं होतं. या सगळ्या जणी बोलत असताना मी अचानक विचारलं, आपण सगळ्याजणी इतक्या कंटाळलोय, वैतागलोय, मग आपण हे सगळं का करतोय? अगं पैसे नकोत का आपल्याला सगळ्यांना? असं सगळ्याजणी एकदम बोलल्या. मग थोडंसं पुढे जाऊन विचारलं, कशाला हवेत पैसे? यावेळी मात्र प्रत्येकीचं उत्तर वेगवेगळं होतं. कोणाला मुलाच्या शिक्षणासाठी पैसे हवे होते, कोणाला यंदाच्या वर्षी तिच्या आवडीचा दागिना करायचा होता म्हणून पैसे हवे होते, कोणाचा लांबच्या सहलीला जाण्याचा प्लॅन होता, तर असलेले बरेच असतात की असावेत म्हणूनही कोणाला पैसे हवे होते. यानंतर एक गोष्ट माझ्या लक्षात आली की बऱ्याचदा आपला का सारखा असतो, पण कशालाचं उत्तर मात्र प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. हा आपल्या आयुष्यातला जो कशाला आहे ना, तो खूप महत्त्वाची भूमिका बजावतो. म्हणजे कोणतीही कृती करण्यापूर्वी एकदा आपण स्वतःला कशाला किंवा कशासाठी हा प्रश्न विचारला आणि त्याचं उत्तर जर आपल्याला सापडलं ना, तर आपलं आयुष्य खूप सुंदर होऊन जातं. आपल्या रोजच्या आयुष्यात बघा, साधा सिग्नल सुटला की लगेच प्या प्या प्या. कशाला रे, तो काही राहायला नाही आलेला इथे, तो जाणारच आहे की. किंवा हॉटेलमध्ये गेल्यानंतर शेजारच्या टेबलची ऑर्डर आली की लगेच माझी ऑर्डर अजून आली नाही. कशाला रे, त्याला सगळेच कस्टमर एकसारखे आहेत. फॅमिली सोबत आलायस ना, एक दोन मिनिटं ऑर्डर उशिरा आली तर फॅमिली सोबत पाच मिनिटं वेळ एक्स्ट्राचा मिळेल की. किंवा एखादीला खूप छान तयार व्हायला आवडतं, ती रोज ऑफिसमध्ये छान तयार होऊन येते, हिला ना नुसता दिखावा पाहिजे, हिला नुसतं नटायलाच पाहिजे. कशाला? अगं बाई तू पण राहा की छान, तुला कोणी अडवलंय का? किंवा हिचं ना कायम जगावेगळंच काहीतरी असतं, हिला ना सगळ्यांसारखं राहताच येत नाही. कशाला? तुलाही तुझं वेगळेपण जपायला कोणी मनाई केली आहे का? अरे आयुष्यात इतकी संकटं आहेत, कष्ट आहेत, नाही होतेत गोष्टी मनासारख्या, कशाला इतका निराश होतोस? या कशालाचं उत्तर आपल्याला सापडलं ना की मग आपलं आयुष्य खूप सुंदर होऊन जातं. तर याच्या पुढे कोणतीही कृती करण्यापूर्वी एकदा या कशालाचा विचार करून बघा आणि त्यानंतर निर्णय घ्या.
त्यानंतरचं तुमचं जे व्हर्जन असेल ते आत्तापेक्षा नक्कीच बेटर असेल याची खात्री माझी.